नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हाला आज मी एक व्हिडिओच्या माध्यमातून एक सल्ला देते माझ्या यूट्यूब फॅमिलीला किंवा माझ्या ज्या यूट्यूबवर ताई दादा आहेत ते म्हणजे व्हिडिओ वगैरे अपलोड करतात त्यांच्यासाठी माझा एक सल्ला आहे या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून. समजायचं आपली प्रगती झाल्यावर असं समजून जायचं की जळणाऱ्यांची संख्या वाढली आहे आणि जळणाऱ्यांची संख्या वाढली म्हणजे आपण योग्य त्या मार्गावर आहे असं समजून जायचं. तर बघू शकता, तुम्हाला माहितीच आहे मी व्हिडिओ अपलोड केला होता, आपली म्हैस व्यालेली आहे. असं कुकरमध्ये तेल लावून घेतलं मी आणि म्हशीचं दूध होतं ते असं गाळून घेते छान पद्धतीने असं गाळून घेते, म्हणजे त्यात वगैरे काही घाण वगैरे असती म्हैस व्यालेल्या चिकाची, ती घाण व्यवस्थित स्वच्छ होऊन जाते. मी तर असं करते जसं मला जमतंय तसं, कारण माझ्या मिस्टरांची फरमाईश होती की तू एवढे व्हिडिओ करते, असे तसे व्हिडिओ बनवण्यापेक्षा काहीतरी एक चांगल्या पदार्थाचा व्हिडिओ कर, म्हणजे तुला पण व्हिडिओ करायला बरं होईल आणि समोरच्याला जे कोणाला काही जमत नाही त्यातून पण ते शिकतील. आणि मी माझ्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही वड्या खरूज वगैरे करून खात असाल, पण तुम्ही कधी असा किस बनवलाय का माझ्यासारखा जसा मी बनवते? व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की समजेल. आणि कमेंट करून नक्की सांगा कधी तुम्ही अशा पद्धतीचा किस खाल्लाय का बनवून. तर बघा, मी आता सगळं दूध शोधून घेतलेलं आहे आणि गॅसवर कुकरमध्ये ठेवते आणि कुकरमध्ये हे अशा पद्धतीने शिजवून घेते. तुम्ही बघू शकता असं शिजून झालं ना, हे इकडं दिसते खाली पाणी जातंय, वर घट्टसर गोळा तयार झाला याचा पूर्णपणे. असा गोळा घट्ट झालेला मस्तपैकी कुकरमधून काढायचा आणि खालच्या बाजूचे ही असं कुणी दाखवत नाही बरं का, जे करपलेलं हे असतं ते कुणी दाखवत नाही, पण मी दाखवते, जे ओरिजिनल आहे ते आहे. आणि हे बघा गरम गरम आहे, मी हे 4 भाग काढून घेतले त्याचे, एकदम काढता येत नाही, गरम गरम आहे त्यामुळं मी हळूहळू काढले आणि थोडं थोडं करून मी सगळे पार्ट किसून घेतले. तुम्ही बघितलं, पनीर पण बनवायचं होतं आपल्याला, त्यासाठी पनीरचे तुकडेसुद्धा मी काढून घेतले छोटे छोटे चिप्स करून. आपल्याला काही विकत आणून खाणं काही शक्य नाही, म्हणून अशा पद्धतीने पनीरचे चिप्स काढून घेतलेत मी छोटे छोटे. बघू शकता तुम्ही, एवढं आपल्याला आणून काही खायचं होत नाही. बरं आहे आपली म्हैस वेली, आपले घरचं ओरिजिनल आहे, तर कशाला दूध नासवून करायचं आहे का नाही? बरोबर बोलले ना, सांगा कमेंट करून. आणि बघा अशा पद्धतीने एवढा परात भरून किस बनवलेला आहे, जवळ 2 ते 3 किलो एवढा किस होईल एवढा आहे, पण एवढा मला कढईमध्ये भाजता येणार नाही, म्हणून मी काय केलं आहे, ह्याला थोडीशी तुपाची किंवा डालड्याची किंवा तेलाची धार साईडवरून सोडू शकता तुम्ही. आणि मी त्यात किस टाकला, किस टाकून मी असं परतून घेते, सगळं पूर्णपणे भाजून घेते. तुम्ही बघू शकता असं थोडं थोडं हलवायचं, भाजून घ्यायचं त्याला. आता तरी काय पाणी सुटत नाही सध्या, मी दाखवते तुम्हाला, पण असं तरी काय पाणी सुटत नाही. थोडं थोडं भाजून घ्यायचं त्याला. थोडं थोडं भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडी साखर टाकायची. साखर टाकून झाल्यानंतर त्यात पाणी सुटतं बऱ्यापैकी. पाणी सुटलं की पाणी पूर्णपणे आटू द्यायचं. असं हलवून हलवून व्यवस्थित करून घ्यायचं त्याला. आता पांढरा शुभ्र कलर दिसतो याचा, पण आपण जसं परतल ना तसा पिवळसर कलर दिसल. मग सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दिसतंय का इथं? अजिबात दिसत नाही आहे पाणी सुटलेलं, कारण हे नुसता किस आहे. आता ह्यात मी साखर टाकते, बघा तुम्ही साखर टाकल्यानंतर कसं याला पाणी सुटतंय ते. चवीनुसार टाकायची, काय जास्त गोड हे अगोदरच थोडंसं नॉर्मल गोड असतं, दूध जसं असतं तसं आपलं चवीनं, त्यामुळे कोणाला जास्त आवडतं कोणाला कमी गोड आवडतं, त्या पद्धतीने तुमच्या तुमच्या चॉईसने तुम्ही टाकू शकता. मी माझ्या चॉईसने टाकले, कारण आमच्यात मीडियम साईजचं गोड खातात म्हणून मी मीडियम साईजची साखर टाकली. एक वाटी साखर 1 किलोला चिकार झाली म्हणून एवढी टाकले मी. तुम्ही बघू शकता असा हलवून हलवून घेते मी. एवढं हलवून झाल्यानंतर लाईट पण नाही आहे म्हणून मी आपटच साखर टाकली. लाईट असती तर बारीक करून टाकली असती. मग बारीक करायची काहीच जरूरत लागली नाही, कारण यामध्ये टाकलं असं पण पाणीच होणार आहे आणि नाईट बारीक करून टाकली तरी पण पाणीच होणार आहे, नाही बारीक केली तरी पण याचं पाणीच होणार आहे. तुम्ही बघू शकता आता थोडं थोडं याला पाणी सुटायला लागले. हो का इथं दाखवते मी, असं पाणी गोळा व्हायला लागले. हे कशासाठी व्हायला लागले? हे साखर टाकली त्याचं पाणी सुटायला लागले. कोण कोण काय करतं, किस बनवतं, पाक करतं आणि त्या पाकात टाकतं, तर ते तसं नाही बरं का, मला तर ते योग्य वाटत नाही, कारण तो किस लगी खराब होतो. आणि मी बनवलेला किस तुम्ही नक्की ट्राय करा कोण करत असाल तर. आणि म्हशीच्या चिकापासून <clears throat> नक्की ट्राय करा. तुम्हाला कसं वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. आणि अशा पद्धतीने ह्या गाठोळ्या होत आहेत ना, तुम्हाला दिसतंय ना, अशा पद्धतीने इकडं गाठोळ्या होत आहेत वगैरे. ह्या गाठोळ्यानंतर नाही होणार, ह्या गाठोळ्यानंतर आपोआप सुट्ट्या होतात. तुम्ही बघू शकता कंटिन्यू रेसिपी. असं हलवून हलवून सगळं घ्यायचं मस्तपैकी. हे बघा तुम्हाला दिसतात ना इथं गाठोळ्या, त्या मी बोलल्याप्रमाणे इथं गाठोळ्या दिसतात. ह्या गाठोळ्या नंतर नाही होत. जसं जसं फडफडीत होईल हे पाणी आहे ना ते मुरेपर्यंत तसं गाठोळ्या होतात, नंतर गाठोळ्या अजिबात होत नाहीत. सगळं मी असं छान पद्धतीने हलवून घेते मस्तपैकी आणि सगळं एवढं मस्त फडफडीत होतं ना नंतर, आणि सुवास तर इतका भारी येतो काय सांगूच नका. आणि त्यानंतर मला काय तुम्हाला वेलची टाकलेली वगैरे दाखवता येणार नाही म्हणून मी अगोदरच सांगते. हा किस पूर्णपणे परतून झाला, आपल्याला वाटलं साखरेतलं पाणी आटलंय बाबा, दिसतं तसं ना साखरेतलं पाणी आटलंय असं वाटलं की नंतर परतून घ्यायचं, 1 सेकंदपर्यंत परतून घ्यायचं, 1-2 सेकंद वगैरे असं परतून घ्यायचं, कारण ते अगोदरच भांडं गरम असतं, अगोदर सावरून बघायचं झालंय का पाणी आटलंय का बाबा. पाणी जरी आटलं असलं मग त्या पाण्यात आपलं इकडं अगोदर मी बनवूनच ठेवलेलं आहे हो बघा.
अगोदरचा मी बनवलेलं आहे, मला काही जमलं नाही दाखवायला, म्हणून माझ्या लक्षातच नव्हतं की बाबा आपल्याला पूर्ण व्हिडिओ दाखवायचा आहे, म्हणून म्हणलं आता नंतरच्या बाजूचा दाखवूया आपण. हो का, इकडं साईडला बनवून ठेवलेलं होतं. हा कसा फडफडीत झाला आहे तसा पण हा होणार. आता हे पाणी आटलेलं दिसतंय बघा तुम्हाला, हे आटले ना पूर्णपणे हलवून घ्या आणि सगळं हलवून झाल्यानंतर खाली काढायचं आपल्याला एका सुक्या भांड्यात. आणि ज्या भांड्यात आपण काढणार आहे त्याला डालडा किंवा तूप किंवा तुम्ही तेल लावू शकता, जसं तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने. आणि मी बघा अशा पद्धतीने सगळा किस एकत्र केलेला आहे, त्यात वेलची टाकलेली आहे. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे अजिबात कुठंसुद्धा चिटकत नाही आहे, तुम्हाला दाखवते, अजिबात ढेकळं ढेकळं वगैरे.